बीडचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ लातूरच्या रेणापूर येथे मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात अनेक ग्रामस्थ आणि समर्थक सहभागी झाले. santosh deshmukh यांची मुलगी देखील या मोर्चात उपस्थित होती. मोर्चा दरम्यान santosh deshmukh यांना न्याय मिळावा आणि दोषींवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली. हा मोर्चा शांततेत पार पडला आणि नागरिकांनी एकजुटीने निषेध व्यक्त केला.
की जोपर्यंत हरामखोर फासावरती लटकत नाही तोपर्यंत रेणापूर तालुक्यातील सकल मराठा समाजानं इतर जाती धर्मातील सर्वांना सोबत घेऊन हा उभा केलेला लढा थांबणार नाही किंवा मी थांबू देणार नाही, अशी शपथ तुम्हाला मला घ्यायची आहे. आज या ठिकाणी आम्ही शांततेच्या मार्गाने मोर्चा काढून सरकारला निवेदन देतोय आणि आज ही तुमच्या सर्वांच्या वतीनं एक सरकारला मी शेवटचं सांगतोय, आम्ही फक्त रेणापूर तालुक्यातले 4 शांततेचे आंदोलन करू. किती? 4. आणि आता तुम्ही सांगा, आतापर्यंत आपण ज्या मागण्या सरकारसमोर ठेवलेल्या आहेत एकही मागणी सरकारनं मान्य केली नाही. केली का? नाही. मग दुसरं आंदोलन कधी ठेवायचं आहे तुम्ही सर्वांनी आज या ठिकाणी सांगायचं आहे.